सर्व शिक्षक बंधूंना माझा नमस्कार. आपण UDISE प्लसवरील SDMS पोर्टलमध्ये विद्यार्थी प्रमोशन यापूर्वीच पाहिले आहे. आज आपण प्रमोशन केल्यानंतर नवीन आलेले विद्यार्थी आपल्या पोर्टलवर इम्पोर्ट कसे करायचे त्याबद्दलचा व्हिडिओ पाहणार आहोत. मी या व्हिडिओसोबतच वरील जी वेबसाईट आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. डायरेक्टली तुम्ही त्यावर जाऊन हे पेज ओपन करू शकता. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला आपला UDISE ID आणि त्यासोबतच आपला पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. त्यासोबतच दिलेला कॅप्चा टाकायचा आहे. ह्या गोष्टी टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण लॉग इन क्लिक केल्यानंतर आपण पोर्टलमध्ये एंट्री करतो. त्यासाठी आपल्याला पुढील इंटरफेस दिसेल. यामध्ये आपल्याला 2025-26 आणि 2024-25 असे दिसेल. त्यातील 2025-26 या टॅबला आपण क्लिक करायचं आहे. म्हणजे यावर्षीची पटसंख्या आणि यावर्षीच्या सर्व गोष्टी आपल्याला त्यामध्ये दिसून येतील. आणि 2024-25मध्ये मागील वर्षीचे फक्त विद्यार्थ्यांची यादीच आपल्यास बघायला मिळेल, इतर कोणत्याही गोष्टी बघायला मिळणार नाहीत. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला पुढे असा टॅब येतो, त्याला क्लोज करून घ्यायचे आहे. इथे फक्त आपली बेसिक शाळेची जी माहिती आहे, कॅटेगरी कोणती आहे, कोणते वर्ग आहेत, अशा प्रकारची माहिती आपल्याला येथे दिलेली असते. मॅनेजमेंटचा प्रकार काय आहे, आजची शाळा सुरू होण्याचा दिनांक काय आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्याला बघता येईल. शाळेमध्ये कोणत्या प्रकारच्या लँग्वेजचा ग्रुप आहे, मराठी, इंग्लिश, हिंदी, अशा सर्व गोष्टी आपल्याला इथे पाहायला भेटतील. ह्या क्लोज करून घ्यायचा आहे. हे क्लोज केल्यानंतर आपल्याला साईड बारमध्ये स्टुडंट मॅनेजमेंट अँड प्रोग्रेशन यावर जायचे आहे. तेथे गेल्यानंतर आपल्याला वेगवेगळे वेगळे ऑप्शन दिसणार आहेत. त्यामधीलच एक ऑप्शन आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला आपल्या वर्गनिहाय संख्या या ठिकाणी आपल्याला दिसू शकते. मी तुम्हाला जर दिसत असेल तर आपण पाहू शकता, पाचवीमध्ये सध्या आम्ही इम्पोर्ट नाही केल्यामुळे एकही विद्यार्थी दिसत नाही आहे. आता आपण इम्पोर्ट मॉड्यूल हे जे आपल्याला दिसत आहे ॲरो, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर आपण नवीन स्क्रीनकडे किंवा नवीन टॅबमध्ये जातो. त्या टॅबमधून आपल्याला विद्यार्थी इम्पोर्ट करायचे सर्व ॲक्टिव्हिटी करायची आहे. त्यासाठी आपल्याला विद्यार्थ्यांचा आधार नंबर आणि त्याचे जन्मवर्ष असणे आवश्यक आहे. त्याशिवाय आपण विद्यार्थी इम्पोर्ट करू शकत नाही.
हा टॅब आपल्याला ओपन होईल इम्पोर्ट मॉड्यूलवर क्लिक केल्यानंतर. यामध्ये तीन गोष्टी आहेत: Import within state, import outside state आणि ड्रॉपबॉक्स इनॅक्टिव्ह स्टुडंट लिस्ट. म्हणजे काही विद्यार्थी जर ड्रॉपबॉक्समध्ये असतील, त्यांनासुद्धा आपण मुख्य प्रवाहात घेऊन आपल्या वर्गामध्ये इम्पोर्ट करू शकतो आणि जर बाहेरच्या राज्यातून एखादा विद्यार्थी आला असेल, त्यालासुद्धा आपण इथूनच इम्पोर्ट करू शकतो. इम्पोर्टवर आपण जर क्लिक केले तर आपल्याला हा टॅब ओपन होईल. इथे तुम्हाला जर दिसत असेल तर दोन बॉक्स दिसत आहेत. एका ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचा PEN number टाकायचा आहे, जो परमनंट एज्युकेशन नंबर आहे. त्यानंतर त्याची पूर्ण जन्मतारीख आवश्यक आहे. जर आपल्याला माहिती असेल तर डायरेक्टली आपण इथूनच करू शकतो, पण आपल्याकडे तो उपलब्ध नसतो, म्हणून आपणास तो जो PEN number आहे तो आपल्याला माहिती करून घेणे आवश्यक असते. येथेच एक टॅब दिला आहे. हा जर तुम्ही ॲरो पाहिला तर तुम्हाला दिसेल "Get PEN number and date of birth" असे तिथे दिलेलं आहे. आपण त्यावर जर क्लिक केले तर त्या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्यांचे आधार कार्ड आणि जन्माचे वर्ष टाकायचे आहे. पूर्ण जन्मतारीख टाकण्याची आवश्यकता नाही. आधार कार्ड आणि जन्माचे वर्ष आपल्याला विद्यार्थ्याच्या TCवरून सहजरित्या उपलब्ध होऊ शकते. त्यावरून आपल्याला PEN number भेटतो. त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला हा टॅब समोर येईल. पॉपअप स्क्रीन म्हणूया आपण याला. त्या ठिकाणी दोन ॲरो दाखवलेले आहेत. पहिल्या ॲरोच्या ठिकाणी 12 अंकी आधार नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. जेव्हा आपण आधार नंबर टाकू, तो आपणास दिसत नाही, त्या जागी बारीक बारीक डॉट असे दिसतात. त्यामुळं आधार क्रमांक टाकताना व्यवस्थित टाका आणि जो त्याचं जन्मवर्ष आहे, त्याचे जन्मवर्ष TCवरही आणि आधारवर जर सेम असेल तर चांगलेच. ते इथे एंटर करून घ्या. मग आपल्याला खाली सबमिट केल्यानंतर त्या विद्यार्थ्याचा परमनंट एज्युकेशन नंबर आणि जन्मतारीख या दोन्ही गोष्टी आपल्याला भेटून जातील. या दोन्ही गोष्टी भेटल्यानंतर आपल्याला विद्यार्थी इम्पोर्ट करणे एकदम सोपे होईल. तुम्ही दोन ॲरो जर पाहिले असतील तर त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा PEN number आणि डेट ऑफ बर्थ देते. आपण हा PEN number copy करून घ्यायचा आहे आणि जन्मतारीख कुठेतरी लिहून ठेवायची आहे. त्यानंतर आपण इथे PEN number आणि जन्मतारीख टाकल्यानंतर गो असे केले तर आपल्याला इथे अनेक प्रकारची माहिती दिसते, की म्हणजे पूर्वी तो विद्यार्थी कोणत्या शाळेत होता, त्याच्या आईचे नाव, त्याच्या वडिलाचे नाव, आधार जनरेटेड आहे का, इतर सर्व माहिती भेटते. आणि जो ॲरो तुम्हाला इथे दिसत होता, त्या ठिकाणी तो पूर्वी कोणत्या शाळेत शिकत होता, ती शाळा कोणत्या तालुक्यात होती, त्या शाळेचा UDISE number, अशी सर्व माहिती आपल्याला भेटून जाईल.
आणि या विद्यार्थ्याचे प्रमोशन केलेले आहे म्हणूनच हा इम्पोर्ट करण्यासाठी पात्र आहे. आता खाली आपल्याला तो विद्यार्थी कोणत्या वर्गामध्ये घ्यायचा आहे आणि तो आपल्याकडे कधी आलेला आहे ह्या दोन गोष्टी आपण इथे टाकू शकतो. आठवीत आला असेल तर आठवीत, पाचवीत आला असेल तर पाचवीत, त्याला आपण कोणत्या वर्गात घेतलं आहे, अ वर्गात घेतलं आहे का ब वर्गात घेतलं आहे ह्या इथे टाकावे आणि त्यानंतर इम्पोर्ट या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे. हे क्लिक केल्यानंतर आपल्याला समोर असा पॉपअप स्क्रीन येईल की ह्या विद्यार्थ्याची माहिती बरोबर आहे का, त्याचे नाव, त्याच्यानंतर त्याचा वर्ग आपण जो घेणार आहोत तो योग्य आहे का हे पाहून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला कन्फर्म करायचे आहे. जर चुकीचे काय असेल तर क्लोज करून घ्या, नंतर त्यावर पुन्हा आपल्याला कार्य करता येईल. तर ही सगळी माहिती व्यवस्थित असेल तर आपण कन्फर्म करून घ्यायचे आहे. एकदा कन्फर्म झाले की तो विद्यार्थी ॲटोमॅटिकली आपल्या वर्गात येऊन जाईल. कन्फर्म केले की आपल्याला सरळ इथे येतं की स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्टेड, मग त्या ठिकाणी ओके करायचं आहे आणि अशा प्रकारे एका विद्यार्थ्याला आपण आपल्या जी इयत्ता आपण निवडली होती त्या इयत्तेमध्ये आपण त्याला इम्पोर्ट केले आहे. हे इम्पोर्ट करणे केव्हा शक्य आहे तर फक्त पुढील शाळेने जर प्रमोशन केलेले असेल तरच आपण विद्यार्थी इम्पोर्ट करू शकतो. धन्यवाद.